तर मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण कोस्टल रोडवरून प्रवास करत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण कोस्टल रोडबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोस्टल रोडच्या बोगद्याला गळती लागली आहे. बोगद्याच्या भिंतींमधून पाणी झिरपायला लागलेलं आहे. तेव्हा कोस्टल रोडच्या दर्जावर तसंच सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. 11 मार्च 2024 रोजी म्हणजे फक्त 2 महिन्यांआधी कोस्टल रोड वाहतुकीला खुला करण्यात आलाय. तेव्हा बोगद्यातून पाणी झिरपत असल्यानं कोस्टल रोड वाहतुकीसाठी किती सुरक्षित आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
मुंबईतला अत्यंत महत्त्वाकांक्षी असा समजला जाणारा प्रकल्प म्हणजे मुंबईचा कोस्टल रोड आणि याच कोस्टल रोडच्या भिंतींना गळती लागलेली आहे. मी कोस्टल रोडच्या बोगद्यात उभा आहे. आपण माझ्या जर या उजव्या साईडला जर बघत असाल तर या ठिकाणी जी भिंत आहे या भिंतीला गळती लागल्याचं पाहायला मिळतं आहे आणि या भिंतीमधून जे पाणी येतं आहे त्यामुळं नक्की हे पाणी कुठून येतंय आणि याची दुरुस्ती केली जाते की नाही याबाबतची जी शंका आहे ती निर्माण झालेली आहे. एकूण हा कोस्टल रोड बनवण्यासाठी तब्बल 14,000 कोटीच्या आसपास खर्च आलेला आहे आणि मुंबईकडून या ठिकाणी पश्चिम उपनगरात जाण्यासाठी जो अंतर आणि वेळ वाचावा यासाठीचा हा सगळा जो कोस्टल रोड जो आहे तो बनवण्यात आला होता. उजव्या साईडला जर बघत असाल तर आपण अशाच पद्धतीचे या ठिकाणी लिकेज झाल्याचं पाहायला मिळतं आणि त्याची दुरुस्ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकूणच काय तर हा सगळा जो कोस्टल रोडचा जो परिसर आहे तो पूर्णपणे या ठिकाणी लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने बनवण्यात आलेला असला तरी याला गळती लागल्यामुळे या ठिकाणी शंकेचं वातावरण निर्माण झालंय. आसिफसह गोविंद तुपे, zee 24 taas, Mumbai.